आज पुण्यातील टिळक स्मारक मंदिर येथे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार 2025 प्रदान करण्यात आलाय. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व एकनाथ शिंदे यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी रोहित टिळक, सुशीलकुमार शिंदे, चंद्रकांतदादा पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. 1983 साली लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्काराची सुरुवात झाली. सर्वप्रथम SM Joshi यांना टिळक पुरस्कार देण्यात आला होता. पुरस्काराचे यंदा 43वे वर्ष आहे. 2 वर्षांपूर्वी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार देण्यात आला होता, तर मागील वर्षी हा पुरस्कार सुधा मूर्ती यांना देण्यात आला.
लोकमान्य टिळकांची छोटी मूर्ती, डॉक्टर दीपक टिळक लिखित लोकमान्यांवरील 3 पुस्तकांचा संच, गीता रहस्याची एक छोटीशी प्रत, मानपत्र असा हा सत्कार आपण करत आहोत माननीय श्री नितीनजी गडकरी यांचा. लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार 2025 पुरस्काराचं हे 43वं वर्ष आहे आणि 1983 साली पुरस्काराला सुरुवात झाली होती. पहिला पुरस्कार हा SM Joshi यांना प्रदान करण्यात आला होता.
आता कधी कधी देवेंद्रजी म्हणतात ते बरोबर आहे की राजकारणामध्ये स्पष्ट बोलणं आणि खरं बोलणं काही चालत नाही. मी माझ्या लोकसभेच्या निवडणुकीत सांगितलं मोठ्या सभेत की मी जे ठरवीन तेच काम करीन, तुम्हाला चहा पाणी नाश्ता देणार नाही, बाकी तर काहीच द्यायचा प्रश्नच उद्भवत नाही, जातीपातीचं नाव घेऊन माझ्याकडे यायचं नाही. आता शिंदेंनी सांगितलं, पुढचं काही मी सांगत नाही, पण तुम्हाला योग्य वाटलं तर मला मत द्या, मी तुमच्याकरता काम करीन प्रामाणिकपणे. पण तुम्ही जर मला मत नाही दिलं तर जो देणार नाही त्याचंही काम करीन आणि जो देईल त्याचंही काम करीन. आणि माझा अनुभव असा आहे की प्रत्येक छोटे छोटे माणसं हे चांगल्या गोष्टी ओळखतात आणि त्यामुळे नेत्यांनी पॉझिटिव्हिटी ठेवून आत्मविश्वासाने सत्यच बोललं पाहिजे. राजकारण म्हणजे काहीतरी आपण खोटं बोलू, चोपडं बोलू असं काही नाही आहे. बाळासाहेब ठाकरे नाही बोलायचे का? मला एकदा बाळासाहेबांना मी सभा होती, असाच एक वादग्रस्त विषय होता, तर मी त्यांच्या कानात सांगितलं, साहेब पॉलिटिकली अडचणीचं होईल हे, शक्यतो तुम्ही बोलले नाही तर बरं होईल. मला वाटलं बाळासाहेब समजले आणि सभेत गेले आणि लोक हा नितीन मला शिकवतो म्हणे, मला सांगतो म्हणे, बोलू नका.
तेव्हापासून मी म्हटलं की बाळासाहेबांच्या मनात होतं ते त्यांच्या ओठात होतं. त्यामुळे कधी कधी अडचण होते, ही गोष्ट खरी आहे. पण टिळकांच्या काळातलं जे राष्ट्रकारण होतं, जे राजकारण होतं, ते राष्ट्रकारण होतं. म्हणजे राष्ट्रकारण आणि राजकारण वेगळं आहे. सत्ताकारण म्हणजे केवळ राजकारण नाही. समाजकारण, राष्ट्रकारण आणि विकासकारण, राजनीती, बृहत्तर राजनीती किंवा धर्मनीती हे खऱ्या अर्थाने लोकमान्य टिळकांचं ब्रीद होतं आणि म्हणून ते राष्ट्र निर्माते होते. आमच्याकडे आम्हाला सहवासात खूप चांगल्या लोकांचे संस्कार मिळाले. स्वर्गीय दत्तोपंत ठेंगडी मोठे विचारक होते.
नितीनजींचं कार्य हे 10 किंवा 12 मिनिटाच्या फिल्ममध्ये दाखवणं याकरता देखील एक पुरस्कार आपण या ट्रस्टला दिला पाहिजे. इतकं अफाट अशा प्रकारचं विविध क्षेत्रातलं कार्य हे नितीनजींनी या ठिकाणी केलं आहे. आणि लोकमान्य टिळकांच्या नावाने हा पुरस्कार जो देशातला एक अतिशय मानाचा पुरस्कार समजला जातो, ज्या लोकांना हा पुरस्कार यापूर्वी मिळाला आहे त्यांची यादी देखील आपण बघितली. लोकमान्य टिळकांच्या संदर्भात खरं म्हणजे काही वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही, पण आपल्या संस्कृतीला, आपल्या परंपरेला विरोधाचं हत्यार म्हणून कशा प्रकारे वापरता येतं आणि त्यातनं लोकजागृती करून समता आणि समरसता ही कशी प्रस्थापित करता येते ही लोकमान्यांनी आपल्याला दाखवून दिलं आणि समाजातल्या सामान्य माणसाला स्वराज्याच्या लढाईमध्ये आणण्याचं काम त्यांनी केलं. खरं म्हणजे आपल्याला माहिती आहे की वर्षानुवर्ष आपण सगळे इतिहासामध्ये शिकतो आहोत की लोकमान्य टिळकांचं ते अतिशय प्रसिद्ध वाक्य, स्वराज्य माझा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो मी मिळवणारच, हे वाक्य याकरता महत्त्वाचं होतं की 1857चं स्वातंत्र्य समर चिरडल्यानंतर देशामध्ये जी निराशा होती त्या निराशेतनं या देशात एक अशी पिढी तयार झाली होती की ज्या पिढीला हा ठाम विश्वास बसायला लागला होता की ज्यावेळी इंग्लंडच्या
आलेले होते की कोणत्याही मदतीचं काम करताना प्रसिद्धी मागायची नाही, राजकारण करायचं नाही. हा सल्ला राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या आमच्यासारख्या प्रत्येका कार्यकर्त्यासाठी देखील अतिशय मार्गदर्शक अशा प्रकारचा आहे. महाराष्ट्रातल्या मातीतला माणूस म्हणून त्यांचं वागणं, त्यांचं बोलणं हे किती थेट आणि स्पष्ट असलं तरी त्यामागं संवेदनशीलता असते. राज्याच्या विकास कामांच्या विषयी त्यांचं बारकाईनं लक्ष असतं. सातत्याने देवेंद्रजी असतील, एकनाथरावजी असतील, मी असेल किंवा आमचे शिवेंद्र बाबा भोसले असतील, ह्या सगळ्यांना त्यांचे फोन येत असतात. इथं हे केलं पाहिजे, ही तुम्ही जागा लवकर ॲक्वायर करा, आपल्याला इथं अशा पद्धतीचं काम करायचं आहे, हे काम अशा पद्धतीनं झालेलं आहे, त्याच्यामध्ये अजून तुम्ही जरा गती द्या, अजून त्याच्यामध्ये मीटिंग घ्या. अशा पद्धतीनं सातत्याने देशाचा एकंदरीत गाडा सांभाळत असताना त्यांना महाराष्ट्र हे देखील तितकंच पुढं गेलं पाहिजे ही त्यांच्या मनामध्ये भावना असते. आणि तुम्ही जर बघितलं तर अनेक कारकिर्दी अनेकांच्या मी बघितलेल्या आहेत, परंतु ह्या खात्याचे मंत्री गडकरी साहेब झाल्यापासून जर सगळ्यात जास्त कुठल्या राज्याला नॅशनल हायवेचा फायदा झाला असेल तर ते तुमचं माझं महाराष्ट्र आहे. कारण अनेक राज्यमार्ग हे त्यांनी नॅशनल हायवे म्हणून त्याचं रूपांतर करून घेतलं आणि तो प्रत्यय आपल्याला महाराष्ट्रामध्ये फिरत असताना प्रकर्षाने जाणवतो, देशामध्ये देखील फिरत असताना त्या ठिकाणी जाणवतो. ही पण गोष्ट आपल्याला विसरता येणार नाही. एकंदरीतच हे सगळं काम करत असताना त्यांच्याकडं मध्ये जलसंपत्तीचा प्रकल्प असो किंवा कुठलंही शहरी विकासाच्या योजना असो, माझ्या स्वतःचा अनुभव सांगायचं झालं तर राज्याच्या विधिमंडळामध्ये आम्ही अनेक वर्ष एकत्र काम केलंय आणि त्या काळात खरं तर ते आणि मी नेहमी समोरासमोर म्हणजे सत्ताधारी आणि विरोधी अशा भूमिकेमध्ये राहिलेलो आहे.
लोकमान्य टिळक पुरस्काराने आज ज्यांचा आपण सन्मान करतोय ते देशाचे केंद्रीय मंत्री आणि महाराष्ट्राचे सुपुत्र गडकरी साहेबांचं पुन्हा एकदा मनापासून मी या ठिकाणी अभिनंदन करतो. खरं म्हणजे गडकरी साहेबांसारखा सच्चा आणि दिलदार नेता महाराष्ट्रातला, मराठी मातीचा, याचा प्रत्येक मराठी माणसाला आणि या महाराष्ट्राला मनापासून अभिमान आहे. आणि खऱ्या अर्थाने गडकरी साहेबांचा बाणा नागपुरी विकासाची खरं म्हणजे बाणा नागपुरी विकासाची वारी, इन्फ्रास्ट्रक्चर मॅन म्हणजे नितीन गडकरी. आणि त्यांनी आपल्या कामातून ते दाखवलंय.
आज पुण्याच्या या पवित्र भूमीमध्ये आपण सर्वजण जमलेलो आहोत. क्रांतीची बीजं आणि स्वराज्याची गर्जना याच पुण्यातून झाली आणि सगळ्यांनाच माहीत आहे, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो मी मिळवणारच. आणि लोकमान्य टिळकांच्या गर्जनेमुळे संपूर्ण भारत ब्रिटिशांविरुद्ध एकजुटीने एकवटला आणि ब्रिटिश त्यांना भारतीय असंतोषाचे जनक ब्रिटिशांनी देखील म्हटलं आणि महात्मा गांधींनी देखील टिळकांना आधुनिक भारताचे जनक असं संबोधलं. असे लोकमान्य टिळक आणि स्वतंत्र भारताचा राष्ट्रनिर्मितीचा शुभारंभ ज्यांनी केला त्याच लोकमान्यांच्या नावाचा पुरस्कार आज आपल्या गडकरी साहेबांना मिळतोय. ही अत्यंत आनंदाची, अभिमानाची बाब आहे. खरं म्हणजे लोकमान्य टिळक जसे कार्यक्षमतेत विश्वास ठेवणारे होते, तसेच गडकरी साहेब देखील वर्क मोर स्पीच, खरं म्हणजे वर्क मोर आणि स्पीक लेस, काम जास्त करा, कमी बोला.